आपलं नाव काय भाऊ?
अनोष बाळू गायकवाड.
बरं, आपली सध्या कुठे निवड झालेली आहे?
CISFमध्ये SSC GD तर्फे ना CISF असते, तर सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स इथं माझी कॉन्स्टेबल म्हणून एक निवड झाली.
SAMBHAJINAGAR Samacharच्या वतीने आपले या संदर्भात खूप खूप अभिनंदन. आणि यासाठी आपण कुठली कुठली तयारी केली?
जी इंडियन आर्मीमध्ये करतो ना सगळी तीच.
बर.
की लेखी परीक्षा, मैदानी चाचणी, मेडिकल.
बर. आणि कामाचं कसं स्वरूप असतं थोडक्यात सांगावं.
थोडक्यात जर सांगायचं म्हणलं तर त्याचं काम असतं फक्त इंटरनॅशनल एअरपोर्ट किंवा इंटरनॅशनल काय बोलतात, सगळे इंटरनॅशनल लेवलचे जेवढे आपले इंडस्ट्रीज असतात तिथं सिक्युरिटी म्हणून आपण काम करतो.
बरं, या निवडीचं श्रेय आपण कोणाला देणार?
सर्वांना, मित्रपरिवार, आई वडील, डॉक्टर.
बर बर. आणि या निवडीनंतर आपलं जे आज पैठण शहराचे नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष तुषार भाऊ यांनी आपलं सत्कार केला आहे, याबद्दल आपण काय प्रतिक्रिया द्याल?
दादांचे सर्वात प्रथम आभार मानतो मी, सर्व मित्र परिवाराचा आभार मानतो.
SAMBHAJINAGAR Samacharच्या वतीने आपलं पुनश्च एकदा अभिनंदन. गायकवाड साहेबांचे आपल्यासोबत पैठणनगरीचे नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष तुषार पाटील साहेब आहेत. तुषार पाटील साहेब, आपले जे मित्र आहेत गायकवाड, त्यांची जी निवड झाली त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
निश्चितच त्यांची निवड झाली CISFमध्ये. अनुष जो आहे हा जवळपास 3-4 वर्षापासून याची ट्रेनिंग करतोय, मेहनत घेतोय, 7 वर्षापासून मेहनत घेतोय आणि त्याने त्या मेहनतीचं फळ त्याला आज भेटलेलं आहे. त्याच्यामुळं हा माझ्या प्रभागातील एक तरुण असून म्हणून मी त्याचा सत्कार या ठिकाणी आज केलेला आहे.
पण आता त्यांनी जे काही श्रेय दिलेलं आहे त्यांच्या आईवडिलांनाही दिलं आणि आपल्या मित्र परिवाराला दिलं आहे, तर आपल्याकडे ते कसं बघतात की आपण नेते आहात का मित्र आहात, म्हणजे नेमकं आपली काय याबद्दलची प्रक्रिया काय, प्रतिक्रिया आहे?
त्या प्रभागाचा नगरसेवक म्हणून त्या अशा तरुणांना प्रोत्साहन म्हणून आम्ही हा छोटेखानी सत्कार ठेवलेला आहे की त्यांना भविष्यामध्ये कुठलीही गरज पडली तर आम्ही त्यांच्यासाठी कधी हजर राहू म्हणून त्यांचा प्रोत्साहन पण आम्ही हा सत्कार.
या निमित्तानं आपण नवीन पिढीला काय संदेश देणार?
नवीन पिढीला हाच संदेश आहे की लक्ष्मीनगर सारख्या एका प्रभागातला मुलगा, त्या ठिकाणी गरीब घरातला मुलगा हा देशसेवेसाठी, देशासाठी आपण हे करतोय, त्याग करतोय, तर आपणही त्याच्याकडे बघून असं मेहनत घेतली पाहिजे आणि त्याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे.
म्हणजे आज गायकवाड साहेब एक आयडल नवीन पिढीसाठी आहेत.
निश्चितच नवीन पिढीने याचा आदर्श घ्यायला पाहिजे आणि याच्या पावलावर पाऊल ठेवून तशी मेहनत घेतली पाहिजे.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद.